नमस्कार, Mahamediawatch news आपले स्वागत आहे. पुणे पोलीस आयुक्तालयाच्या नवीन प्रशासकीय इमारतीचे बांधकाम सुरू झाले असून सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे निविदा राबवून येत्या 2 वर्षात ही इमारत पूर्ण करणार असल्याचे विभागाचे कार्यकारी अभियंता सुरेंद्र काटकर यांनी महामीडिया वॉच न्यूजशी बोलताना सांगितले. शुभम EPC private limited हे ठेकेदार असून सुमारे 157,47,55,542 रुपयांचा खर्च होणार आहे. एकूण ग्राउंड आणि 6 मजल्यांची सर्व सोयींनी युक्त इमारतीमध्ये तळमजल्यावर उपहारगृह, नोंदणी विभाग, एकूण 9 लिफ्ट्स, स्वच्छतागृह, एक खिडकी विभाग व प्रशस्त वाहनतळ. तर पहिल्या मजल्यावर ऑडिटोरियम, विश्रांती कक्ष, व्यायामशाळा, लॉबी, दुसऱ्या मजल्यावर प्रशिक्षण हॉल, सायबर यो कार्यालय, अभिलेख कक्ष, तिसऱ्या मजल्यावर विशेष शाखा, कॉन्फरन्स रूम, चौथ्या मजल्यावर गुन्हे शाखा कार्यालय, मीटिंग रूम, अभिलेख कक्ष, पाचव्या मजल्यावर प्रशासन शाखा कार्यालय, तर सहाव्या मजल्यावर आयुक्त, सहआयुक्त दालन, अभ्यागत कक्ष, CCTV room, war room, नियंत्रण कक्ष असणार आहे.
पुणे शहराची वाढ आणि लोकसंख्येची जवळजवळ पुणे जिल्ह्याची लोकसंख्या आता 1 कोटीच्या आसपास झालेली आहे. त्यामुळे गुन्हेगारीचं वाढतं प्रमाण आणि त्याच्यामुळे जी अधिकाऱ्यांची संख्या आहे ती पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात आणि मध्यवर्ती ठिकाणी पुणे पोलीस मुख्यालय जरी असलं तर पुणे आयुक्तालयातल्या अधिकारीच्या संख्येच्या प्रमाणात कार्यालयाची इमारत अपुरी होती, त्यामुळे जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय अजितदादा यांच्याकडून आहे त्या ठिकाणी भव्य इमारत बांधण्याबद्दल प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना बांधकाम विभागास मिळाल्या होत्या. त्याच्या अनुषंगानं त्या डिपार्टमेंटकडनं त्यांच्या सर्व प्रकारच्या आवश्यक गरजा, म्हणजे अधिकाऱ्यांची संख्या, त्यांच्यासाठी काही रेस्टरूमची सुविधा, बाहेरगावावरून आलेले किंवा बंदोबस्तांच्या पोलिसांसाठीच्या काही सुविधा, अशा वेगळ्या प्रकारच्या काही बाबी, अगदी जिम, कॅफेटेरिया, बाकीचं सगळं आणि त्याच्या व्यतिरिक्त मग सीमा भिंत, अंतर्गत रस्ते, landscaping, furniture, record room, CCTV room, war room, auditorium, police विश्रांती कक्ष, मुबलक पार्किंग, प्रत्येक मजल्यावरचे स्वच्छतागृह, जवळजवळ 300 किलोवॅटचं rooftop grid solar system, net मिटरिंगचा वापर करून कमीत कमी विद्युत देयक येईल आणि विद्युत खर्च कमीत कमी होईल याच्यासाठीची सुविधा त्याच्यात कन्सिडर केलेली आहे. स्वतंत्र महिला शुद्धीकरण कक्ष, दिव्यांगासाठी स्वतंत्र स्वच्छतागृह अशा तरतुदींनी युक्त असलेली ही इमारत 29,853 स्क्वेअर मीटर म्हणजे जवळजवळ 3,21,000 चौरस फूट, आता अस्तित्वातल्या इमारतीच्या 3 पटीपेक्षा जास्त क्षेत्रफळ पोलीस आयुक्त कार्यालयासाठी उपलब्ध होणार आहे. त्याच्यासाठीच निविदा सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत काढण्यात आली होती. त्याचं कार्यारंभ आदेश 14/10/24ला देण्यात आलेले आहे आणि या कामासाठीची मुदत 2 वर्ष जरी असली तर निधीची उपलब्धता तातडीनं झाल्यास 17 ते 18 महिन्यामध्ये पूर्ण इमारतीचं काम पूर्ण करणं प्रस्तावित आहे. या जागेमध्ये साधारण 150 झाडं आहेत, त्यातली 74 झाडं काढावी लागतात आणि या 74 झाडाच्या मोबदल्यात 1000पेक्षा अधिक झाडांचं वृक्षारोपण सार्वजनिक बांधकाम विभाग करून देणार आहे. या इमारतीमध्ये तळमजला आणि एकूण 6 मजले आहेत आणि त्यामध्ये सर्व प्रकारच्या अधिकाऱ्यांसाठी, अभ्यागतांसाठी सर्व प्रकारच्या सोयीसुविधा.
एकंदरीत कसं होतं की जेव्हा कधी एखादी शासकीय इमारत उभी राहते त्याच्यानंतर त्याचा मेंटेनन्स फारसा ठेवलं जात नाही, त्याच्यामध्ये काही त्रुटी राहून जातात. त्या संदर्भात काय?
आता अशा स्वरूपाची इमारत बांधताना आम्ही ज्या ठिकाणी माणसाचा हात लागेल किंवा हे लागेल तेवढ्या उंचीपर्यंत उभ्या भिंतींना सुद्धा फरशी काम करणे, तितकं स्वच्छता म्हणजे मेंटेनन्स फ्री इमारत होईल अशा पद्धतीची तरतूद त्याच्यामध्ये केलेली आहे. त्यानुसार इमारतीची रंगसंगती, इमारतीची रचनाच अशी राहील की एखाद्या खाजगी इमारतीसारखी, म्हणजे बाहेरून येणाऱ्या माणसाकडून सुद्धा ती इमारत अस्वच्छ होणार नाही याची दक्षता घेतली जाईल. अशा प्रकारची सुविधा.